मनमाडमध्ये नाताळानिमित्त विविध चर्चमध्ये नाताळाचा सण मोठ्या उत्साहात साजरा झालाय. ख्रिश्चन बांधवांच्या उत्साहाला 24 डिसेंबरच्या रात्रीपासूनच उधाण आलंय. विविध चर्चमध्ये मध्यरात्रीपासून विविध कार्यक्रमांना सुरुवात झाली. नाताळ सणानिमित्त चर्चमध्ये आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. संत बार्नबा चर्चमध्ये येशूच्या गव्हाणीचा देखावा तयार करण्यात आला असून मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास शहरातील सर्वच चर्चमध्ये येशूचा जन्म उत्सव साजरा झालाय. या निमित्ताने चर्चमध्ये नाताळ संदेश, भक्ती उपासना आदी कार्यक्रमही झाले. नाताळ व नववर्षानिमित्त चर्चतर्फे तसेच शहरातील विविध शाळांतर्फे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून कडाक्याच्या थंडीतही ख्रिश्चन बांधव, आबाल महिला मोठ्या संख्येने या कार्यक्रमांसाठी उपस्थित होते. यावेळी आबालवृद्धांनी नवीन कपडे परिधान करून या कार्यक्रमात सहभाग घेऊन नाताळ सणानिमित्त गळाभेट घेऊन एकमेकांना शुभेच्छा दिल्या. मनमाडमध्ये नाताळ सणानिमित्ताने चर्चमध्ये विशेष अशी रोषणाई करत कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी ख्रिस्ती बांधवांनी उपस्थित राहून येशूचा जन्म उत्सव साजरा केलाय. Star 24 Fast News Rajendra Jadhav, Manmad, Nandgaon.